कुळगाव बदलापूर शहरामध्ये रिक्षा चालकांच्या विरोधात पोलीस प्रशासनाकडून सुरू असलेली अन्यायकारक कारवाई तातडीने बंद करण्याची मागणी रिक्षा चालक मालक वेलफेअर असोसिएशनच्या माध्यमातून करण्यात आली आहे. फ्रंट सीटवर बसून प्रवासी वाहतूक करणाऱ्या रिक्षा चालकांवर कलम 66 192नुसार 10,000 रुपये दंड आकारण्याचा सपाटा वाहतूक पोलीस तसेच स्थानिक पोलिसांच्या वतीने सुरू आहे. दंड न भरल्यास गुन्हा दाखल करून रिक्षा चालकांना नोटीस देऊन दिवाणी न्यायालयात हजर राहण्याचे आदेश दिले जातात. इतक्या मोठ्या प्रमाणात दंडात्मक तसेच न्यायालयीन कारवाई होत असल्याने रिक्षाचालक हवालदिल झाले आहेत. रिक्षा चालकांच्या उदरनिर्वाहावर याचा मोठा परिणाम होत असून हा प्रकार तातडीने बंद न झाल्यास रिक्षा बंद आंदोलन छेडण्याचा इशारा संघटनेचे अध्यक्ष प्रसाद फुलवरे आणि किशोर देशमुख यांनी वाहतूक शाखेचे आयुक्त यांना निवेदनाद्वारे दिला आहे.
जो एक 66 192 हा जो रिक्षा चालकांवर कलम जो लावतात, तो कलम लावावा नाही त्यांनी चार सीटसाठी. कारण का आम्ही आज पोलीस आयुक्त अंबरनाथ यांना पत्र दिलेलं आहे. तसंच आपले वाहतूक शाखेचे पुराणिक साहेब यांना सुद्धा आम्ही पत्र दिलेलं आहे. जर या पत्राची कुठलीही दखल जर घेतली नाही तर आम्ही हा रिक्षा चालक मालक संघटना कोकण विभाग रिक्षा टॅक्सी महासंघाच्या वतीने आम्ही पूर्ण बदलापूर शहर बंद घेणार आहोत. दंड रिक्षा चालक मध्ये एखाद्याच्या रिक्षा चालकामध्ये चार सीट बसतात, एखाद्याची फॅमिली जर आले चार सीट असतात. 99% रिक्षा चालक तीनच सीट घेऊन जातात. एखाद्या रिक्षा चालकाच्या गाडीमध्ये जर फॅमिली जर बसली तर तो रिक्षा चालकावर एक 66 192 हा कलम लावून त्याच्यावर 10,000चा दंड वसूल करतायत. हा दंड वसूल नाही करावा ही आमच्या रिक्षा चालक मालक संघटना बदलापूर पूर्व पश्चिम याच्या वतीने ही मागणी आहे. आतापर्यंत 50 ते 60 रिक्षा चालकांवर हे दंड थोटावलेला आहे. हा दंड कुठेतरी बंद करावा.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak news, badlapur.